कल्याण शिलरोडवरील नेकनीपाडा येथील बसस्टॉपला लागून असलेल्या चौऱ्याऐंशी गुंटे जागेचा वाद शिगेला पोहोचलाय जागेच्या मालकी हक्कावरून दोन कुटुंब आमनेसामने आल्याने त्या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता मात्र मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाद चिघडण्याची शक्यता असल्याने बंदोबस्त तैनात केला गेल्या वर्षभरापासून या जागेच्या वादातून बाविस्कर व वा पाटील कुटुंबियांमध्ये वाद सुरू आहे शनिवारी जागेत कंटेनर कॅबिन ठेवण्याच्या वादातून दोन्ही कुटुंबीय आमने सामने आल्याने कल्याण शिलरोड रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती तसेच गोंधळ निर्माण झाला याची माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही कुटुंबियांनी त्या ठिकाणी थांबू नये अशी समज दिली याबाबत बाविस्कर कुटुंबियांकडून केदार चौधरी यांचे म्हणणे आहे की ही जागा आमच्या मालकी हक्काची आहे पाटील कुटुंबियांना या जागेत येण्यास न्यायालयाने मनाई केली आहे तरीसुद्धा ठाण्यातील एका व्यक्तीचा पाटील कुटुंबियांना पाठिंबा असल्याने पोलीस आमचं ऐकत नसल्याचे चौधरी यांनी म्हटले प्रभाकर चौधरी माझी आई विना प्रभाकर चौधरी यांचे वडील श्री दत्तात्रय दिनाजी बाळस्कर यांनी ही जागा नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये खरेदी हवेदिकत करून विकत घेतली होती मुठे यांच्याकडनं चतुर्सीमेमध्ये आपल्याला दिसत होते मुठे हे लेफ्ट साइडवर होते आणि एकनाथ पाटील हे राईट साईडवर होते सबसिक्वेंटली इन एटी फोर ह्यांची जागा कोणी बरकावली नाईंटी एटमध्ये कोणी बरकावली हे त्यांनी बघावे नाइंटी एटचं विजय मुठे साहेब जे होते यांनी तिकडे कस्तुरी पाक केलं त्याच्यामध्ये कोर्टामध्ये एकनाथ पाटील ह्यांची फॅमिली गेली होती के डी एम सीमध्ये गेली होती पण ह्यांच्याकडे पेपर्स नसल्यामुळे ह्यांचं काही दिसलं नाही दोन हजार दोनमध्ये यू एस सीचा नकाशा पडला त्याच्यामध्ये आमची ही जागा दिसते आहे दोन हजार चारमध्ये हे लोक जेव्हा यू एल सीमध्ये गेले तेव्हा त्यांच्या नकाशामध्ये ही जागा आमची दिसते आहे आणि त्यांची सेटलमेंट झाली असेल किंवा काय झालं असेल त्यांची जागा त्या मुठ्यांच्या ह्याच्यामध्ये दाखवली गेली होती गे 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 सबसिक्वेंटली दोन हजार चारमध्ये आम्ही इकडे रिलायन्सचा पेट्रोल पंपची परमिशन घेतली होती ते परमिशनचेही डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे दोन हजार आठमध्ये केर आर सी आमची हे झाली आहे दोन हजार सतरामध्ये आम्ही हे नेने केलं आहे आमचं के डी एम सीमध्ये प्लॅन्स पुटअप होते दोन हजार चोवीसमध्ये ह्यांना कोण गॉडफादर मिळाला आणि कोणाच्या अच्छा दोन हजारमध्ये आमच्या मामांसोबत ह्यांचेही डेव्हलपमेंट अॅग्रीमेंट आहे ह्यांना पैसेही दिले गेले आहेत त्यांच्या सहा एकरसाठी आणि त्याच्यामध्ये त्यांनीच ॲक्सेप्ट केलं आहे की त्यांची अतिक्रमण होती त्याची ॲडजस्टमेंट्स करायची होती ते सगळं आमच्याकडे लेखी स्वरूपात डॉक्युमेंट्स आहेत ते असतानासुद्धाही दोन हजार, है, हजार चोवीसमध्ये ह्यांना एक कोण गॉडफादर भेटला आहे ठाण्याचा त्याच्या जोरा जोरावर ह्यांनी आम्हाला इकडनं बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत आता आम्ही खूप त्रस्त झालो म्हणून आम्ही कोर्टात गेलो कोर्टामध्ये आम्ही डॉक्युमेंट्स दाखवले त्यांचं आर्ग्युमेंट झालं आमचं आर्ग्युमेंट झालं त्या अनुषंगाने एक्झिबिट फाईल जे आलं आहे त्याच्यामध्ये ही जागा आमची आहे हे प्रूव्ह झालं आहे आणि त्यांना रिस्ट्रेनिंग ऑर्डर दिली आहे की तुम्ही इकडे ह्यांचं पीसफुल पोझिशन डिस्टर्ब करू नये तरीसुद्धा ते आम्ही जेव्हा कंटेनर आणतो आम्ही काही करतो ते करतं नोव्हेंबरमध्ये तेरा तारखेची ऑर्डर आहे अठ्ठावीस नोव्हेंबरला ह्यांनी तर जे तेरामध्ये आमचं बाउंड्री वॉर दिसत होतं ते तोडणार अठ्ठावीस नंबरला आमची तक्रार आहे की आम्ही ही बाउंड्री वॉर हिनी तोडली आम्ही सबसिक्वेंटली बाउंड्री वॉर बांधण्यासाठी परमिशन घेतली तेव्हाही शंभरचा मॉप घेऊन आले आणि हे ह्यांचं सा वारंवार चालत राहतं आहे त्यासाठी आम्हाला हा आता न्याय कोण देणार आता एकच आहे की आमचे आदरणीय मुख्यमंत्री जे आहेत ते गृहमंत्री आहेत दखल घ्यावी त्यांनी बघावं हे काय चाललंय अवस्था ही, ही असेल हो हा ही जी, जी पोझिशन आहे हे एकदम नॉर्मल जागा आहे डोंबिवली सारख्या एरियामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये त्याचबरोबर पाटील कुटुंबियांकडून देखील या जागेवर दावा केला जात आहे